मैसूर पाक एक गोड मिठाई तुम्ही खाल्लीच असेल. खायला खुसखुशीत, चवीला गोड आणि जिभेवर विरघळणारी. सण समारंभ असू देत किंवा देवाला नैवेद्य, हमखास मैसूर पाक घरी आणला जातो. मैसूर पाक मिठाईला दक्षिण भारतातील मिठाईचा राजा असं म्हटलं जातं. म्हैसूर येथील महिलांच्या म्हणण्यानुसार दसरा उत्सवाच्या दहा दिवसांमध्ये त्यांना किमान एक्कावन्न पारंपरिक पदार्थ तयार करावे लागतात आणि त्यात मैसूर पाक नसेल तर ती थाळी अपूर्ण मानली जाते. मात्र इतकं महत्त्व असणारा आणि सर्वांच्या आवडीचा असा हा मैसूर पाक सर्वात आधी कुठे बनवला गेला असेल याचा कधी विचार केलायत का? आपल्यापैकी अनेक जणांना मैसूर पाक याचा शोध कसा लागला हे माहीत सुद्धा नसतं. चला तर मग जाणून घेऊयात कहाणी मैसूर पाकच्या शोधाची. तुमचा विश्वास बसणार नाही, पण मैसूर पाक हे एक इमर्जन्सी स्वीट म्हणून बनवण्यात आलं होतं आणि इतर अनेक खाद्यपदार्थांप्रमाणेच हे देखील राजवाड्याच्या स्वयंपाकघरातून लोकांपर्यंत पोहोचलं आहे. मैसूर पाकचा शोध तो लागला विसाव्या शतकात. त्यावेळी म्हैसूरमध्ये कृष्णराजा वाडियार याचं राज्य होतं. राजाच्या राजवाड्यात काकसूर मडप्पा या नावाचा स्वयंपाकी कामाला होता. एक दिवस त्याने राजासाठी जेवण तयार केलं, पण गोड पदार्थ बनवायचाच विसरला. ताटात गोड पदार्थ नाही हे पाहून मडप्पाने लगेचच बेसन, तूप आणि साखरेची एक मिठाई तयार केली. राजाचं जेवण होताच त्यानं ही मिठाई राजाला दिली. मिठाईची अप्रतिम चव पाहून राजाने मडप्पाला लगेचच मिठाईचं नाव विचारलं. आता राजाला काय उत्तर द्यायचं या नादात मडप्पा लगेचच मैसूर पाक असं बरळला. खरं तर कन्नड भाषेत पाकाचा अर्थ मिठाई असा होतो. आता ही मिठाई मैसूर पॅलेसमध्ये तयार करण्यात आल्यानं त्याने त्याला पॅलेसचं नाव दिलं होतं. राजाला ही मिठाई इतकी आवडली की राजाने या मिठाईची चव लोकांना घेता यावी यासाठी राजवाड्याबाहेर एक दुकान मांडून ही मिठाई विकण्याचा आदेश दिला आणि अशा प्रकारे मैसूर पाक राजमहालातून बाहेर आला आणि कर्नाटकातील घराघरात पोहोचला. आजही कर्नाटकमध्ये गुरु स्वीट्स नावाचं दुकान आहे, जे दुकान मडप्पाचे वंशज चालवतात. त्यामुळे तुम्ही कधी जर कर्नाटकला गेलात तर मैसूर पाकचा आनंद रिपीट तर या मैसूर पाकची चव चाखायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.